नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त असा हेल्दी प्रोटीन मोड आलेले कडधान्य वापरून प्रोटीनयुक्त असे सॅलड बनवणार आहोत. ते सॅलड कसे बनवायचे आज आपण पाहणार आहोत.
प्रोटीनयुक्त सॅलड बनवण्यासाठी मी मोड आलेले हरभरे आणि मूग घेतलेले आहेत आणि एक वाटी भिजवलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. हे सर्व मिक्स करून कुकरमध्ये घालून कुकरची एक शिट्टी करून घेते.
प्रोटीनयुक्त सॅलड बनवण्यासाठी मी मोड आलेले मूग, हरभरे आणि शेंगदाणे कुकरमध्ये घालून एक शिट्टी करून घेतलेले आहे, वाफून घेतलेले आहे. पचायला जड असतं त्यामुळं मी थोडंसं वाफून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, जिरे पावडर, चाट मसाला, मीठ आणि थोडंसं मिरची पावडर हे सर्व ह्यामध्ये घालते. त्यानंतर थोडासा फरसाणा घालते यामध्ये. आता हे सर्व मिक्स करून घेते. हेल्दी प्रोटीनयुक्त सलाड तयार झालेला आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. मस्त असा हेल्दी सलाड तयार झालेला आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.